नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजे 5 ऑगस्टला भव्य दिव्य निमसोड येथे महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात उद्या पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासुरचा पायरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर 100% फिक्स असणार आहे त्याचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, काल आपल्याला माहीतच आहे की चौधरवाडी येथे श्रावण केसरीचं भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडलं आणि या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला तो म्हणजे मित्रांनो कर्नाटक पेचिके आणि स्वर्गीय रणजित सर निंबाळकर आणि अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा. मित्रांनो, या जोडीने खरंच अतिशय सुंदररित्या फायनलला स्पीड लावला आणि सुट्टा निकाल घेत मित्रांनो या मैदानात प्रथम क्रमांक केला. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि विराट हा घरचा साज या मैदानात पळाला होता. पण मित्रांनो, आपल्या बकासूरची काही कारणास्तव सेमीला हार झाली. मित्रांनो, आपला बकासूर या मैदानात सेमीला मधनं लागला होता, पण खांद बदलल्यामुळे आपल्या बकासूरचं थोडं स्पीड कमी झालं, त्यामुळे आपल्या बकासूरची या मैदानात सेमीला हार झाली. मित्रांनो, काल जर आपल्या बकासूरची खांद बदलली नसती तर आपला बकासूर या श्रावण केसरी मैदानात 100% गुलालात आपल्याला दिसला असता. पण मित्रांनो, असो, आता आपला बकासूर उद्याच्या मैदानासाठी कमबॅक करण्यासाठी सज्ज झाला आहे. तर मित्रांनो, आपण पाहूया की उद्या होणाऱ्या महाराष्ट्र केसरी मैदानात आपल्या बकासूरचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे. तर मित्रांनो, उद्या होणाऱ्या या महाराष्ट्र केसरी मैदानात आपल्या बकासूरचा या दोन्ही नंदींपैकी एका नंदीबरोबर 100% फिक्स पायरा असणार आहे. पहिला नंदी म्हणजे मित्रांनो अमित शेट यांचा मित्रांनो चिमण्या. मित्रांनो, मागच्या एका बाईटमध्ये सांगितलं होतं की लवकरच चिमण्या आणि बकासूर आपल्याला एकत्र पळताना दिसतील. तर मित्रांनो, उद्या पण हा जोड आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो विनायक शेट लेकरे यांनी नवीन खरेदी केलेली देवाभाई उद्या या मैदानात आपल्या बकासूरबरोबर पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अनेक काही नामांकित नंदींचे 100% फिक्स व संभावित पैरे पाहणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.